नमस्कार, Sarvadny Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अ, भांबर्डा या गावामध्ये आहे. या गावातील आपले अ, गोबीचे शेतकरी आहे, अ, जे की अ, पाठीमागं अ, साधारणतः अ, एक आठवडाभर या परिसरामध्ये रिमझिम पावसाने अ, अ, सुरू होता. साधारणतः त्यांना गोबीचे अक्षरशः अ, या ठिकाणी पीक अ, काढायला आलं होतं, पण मात्र त्यांना या ठिकाणी वेळ अ, पावसाचा अति सरी चालू होत्या, त्यामुळे ते प्लॉटमध्ये काही काढणं झालं नाही. त्यामुळे या गोबीला सध्या आपल्याला या गोबीवरती अ, अ, मोठं नुकसान झालेलं त्यांच्या अ, कडून आपण जाणून घेऊया की साधारणतः या अ, पावसामुळे या शेतकऱ्यांचे अ, जे नुकसान झालेलं आहे त्याची अ, आज रोजी मार्केटमध्ये या गोबीला अ, किती रुपयांना दर मिळतोय आणि साधारणतः तिचं अ, या गोबीच्या प्लॉटवर त्यांनी किती खर्च केलेला आहे साधारणतः आणि त्यांचं नुकसान काय झालेलं आहे. अ, आम्हाला सांगा की या गोबीवरती तुम्ही अ, किती खर्च केला आणि आता सध्या मार्केटला काय भाव मिळत आहे?
तर आमचं एक गोबीचा प्लॉट एक एकरचा प्लॉट आहे. आम्ही याच्यावर साधारण तीस हजारचे किंवा चाळीस हजार रुपये आमचा खर्च झालेला आहे. तर आम्हाला असं वाटलं होतं ह्यो माल वीस रुपये किलो जायला पाहिजे होता, तर पावसामुळे ह्यो मालाची किंमत पाच रुपये किलो झाली आहे. त्याच्यामुळं आमचा खर्च आणि गोण्याचा खर्च आमचा अजिबात म्हणजे फिटलाच नाही आमचा, म्हणजे नुसती बराबरी, म्हणजे आम्हाला एक रुपयासुद्धा घरातून सनी आम्हाला घरातून पैसे टाकावे लागले.
तुमचं सध्या ह्या गोबीचं जे उत्पन्न तुम्ही घेतलंय याच्यातून तुमचा साधारणतः खताचा बियाणाचा खर्च सध्या निघलेला नाही असं तुम्ही म्हणताय.
नाही.
हा, मग मग खिशातून अ, समजा अ, पैसे टाकून आज रोजी मार्केटला ते न्यावं लागत आहे का, अशी परिस्थिती आहे का सध्या?
हो, आम्ही सरासरी आम्हाला कमीत ते कम पंधरा किंवा वीस हजार रुपयाच्या वर आम्हाला खिशातून पैसे टाकून सनी आम्हाला दुकानदाराचा खर्च, बियाणं, आमचा खर्च, आमचे औषध फवारणी याच्यातच आमचं बराबरी बी होत नाही. आम्हाला घरातून किंवा पंचवीस हजार किंवा वीस हजार रुपये आम्हाला टाकावं लागतं.
आलेला आहे की एकंदरीत आपण बघितलं की शेतकरी एकीकडं मोठा कुटीस आलेला आहे. पावसाच्या अ, प ज्या सरी कोसळत होत्या त्यातून त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आज रोजी अ, मार्केटला अ, दर हे मिळत नाही. त्याचं कारण एकच आहे, पाठीमागं आठवडाभर चाललेला रिमझिम पाऊस. कारण की प्रत्येक मार्केटला पाऊस होता, त्या अनुषंगाने व्यापाऱ्यांची जी आवक राहायची किंवा व्यापारी ज्या खरेदीसाठी येत होते ते साधारणतः त्या ठिकाणी आले नाही आणि मार्केटला पाऊस चालू असल्यामुळं त्याला योग्य दर मिळाला नाही. त्यांना अक्षरशः जे वीस रुपयाला गोबी वीस रुपये प्रति किलोप्रमाणे विक्री होती ती त्यांना पाच रुपये प्रति किलोप्रमाणे विक्री करावी लागली. आणि आज रोजी त्यांना जो खर्च आहे एकंदरीत एकरीप्रमाणे जो खर्च येतो त्यांचा, अ, जे, अ, खता बियाणाचा आणि सर्व काही मशागतीचा जो खर्च आहे एकंदरीत तोही.